दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या संदर्भात मालेगाव येथील एका व्यक्तीने केलेल्या कॉलची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. या ऑडिओ क्लिपबाबत सोशल मीडियावर खासदार शोभा बच्छाव यांच्यावर विरोधकांकडून मोठ्या प्रमाणावर टीका केली जात आहे. याबाबत शोभा बच्छाव यांनी स्पष्टीकरण दिले असून संबंधित व्यक्तीने त्याची अडचण सांगण्यासाठी कॉल केल्यानंतर मी तो स्वीकारला, मात्र त्याची कोणती अडचण आहे याबाबत वारंवार विचारणा करून देखील त्याने कुठलेही स्पष्टीकरण दिले नाही. तसेच याबाबतची टीका ही कोणाकडून होत आहे हे आपणास माहीत असून मी त्यावर भाष्य करणार नाही असे सांगत खासदार शोभा बच्छाव यांनी या ऑडिओ क्लिपच्या विषयावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय.
आता असं आहे, मतदारसंघातले जे काही मतदार आहेत ते त्यांचे विविध जे काही प्रश्न असतील, ज्या काही मागण्या असतील, जे काही समस्या असतील त्या संदर्भामध्ये फोन करत असतात. त्याच पद्धतीने हा देखील फोन आला आणि अ, अ, फोन आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की तुमचा प्रश्न काय आहे. त्यांनी सांगितलं की बाबा ते काहीतरी कॉटन मार्केटमध्ये अ, काही अ, माल आलेला आहे आणि ते अ, सोडवला जात नाही. तर मी त्यांना म्हटलं की कसला माल आहे, काय आहे, मला तुम्ही पूर्ण माहिती द्या. पण ती पण ते देत नव्हते. आणि मग मी म्हटलं मी एस पी साहेबांशी बोलते, अ, तिथे जे काही police अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलते, कारण काय प्रश्न आहे तोच अ, न समजल्यामुळे मी अ, सातत्याने विचारत होते आणि त्या संदर्भामध्ये मी बोलले. कारण काय असतं की अ, अनेक अ, काही रुग्ण असतात, काही ॲक्सिडेंट असतात, असे पण फोन येतात, आपल्याला ते फोन उचलावेच लागतात.
सोशल मीडियावर तुमच्यावर मोठ्या प्रमाणात टीका होत आहे या संदर्भात.
असं नाही, नाही, सोशल मीडियावरती जे काही टीका करणारे आहेत ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कोण टीका करणारे आहे. तर मी त्याच्याबद्दल काही अ, अ, भाष्य करणार नाही, परंतु मला तर लोकप्रतिनिधी या नात्याने जे जे काही जनतेचे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या संदर्भामध्ये मला सं सं म्हणजे संबंधित जे काही डिपार्टमेंट असेल, मग ते कलेक्टर ऑफिस असेल, police कमिशनर असेल, महानगरपालिकेचे कमिशनर असतील, जिल्हा परिषदेचे सी ओ असतील, तर त्यांनाच मला सांगावं लागेल. कारण समोरून जर माहिती मिळत नसेल तर मी त्यांच्याकडूनच माहिती घेईल ना, आणि त्या पद्धतीने जे काही नियमाप्रमाणे असेल त्याप्रमाणे कारवाई करायला सांगेल.
बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर police प्रशासनाने काही गोवंशीय जनावरांवर कारवाई केली आहे. या कारवाईनंतर मालेगाव येथील एका कार्यकर्त्याने शोभा बच्छाव यांना कॉल केल्यानंतर संबंधित जनावर सोडवण्यासाठी सांगितले. या संदर्भातील शोभा बच्छाव यांची ऑडिओ क्लिप समाज माध्यमांवर चांगलीच व्हायरल झाली असून विरोधकांकडून मोठ्या प्रमाणावर टीका केली जात आहे. नागेंद्र मोरे, दक्ष न्यूज, धुळे.